त्याप्रमाणे तळेगावमध्ये सुद्धा स्वागताची तयारी आहे. कसा उत्साह एकूणच या ठिकाणी आणि किती मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आंदोलक त्यांना जोडले जाण्याची शक्यता आहे या ठिकाणावरून?
तृप्ती, उत्साह कसा आहे हे सांगायला माझ्या शब्दांची गरज नाही. ही दृश्य पुरेशी बोलकी आहेत उत्साह किती आहे दाखवण्यासाठी. आता हा रस्ता जो आहे या रस्त्यावर मागे 70 ते 80 किलोमीटर जरांगे पाटील आहेत. म्हणजे आत्ता आपण आहोत तळेगावच्या मराठा क्रांती चौकात. इथून जरांगे पाटील आत्ता ज्या ठिकाणी आहेत तिथलं अंतर जर बघितलं तर 60 ते 70 किलोमीटर आहे. आणि 60 ते 70 किलोमीटर आम्ही इथून खरं तर 2 तासांपूर्वी इथून पुढे जाण्याचा प्रयत्न केला होता, पण आम्हाला साधारण 10 किलोमीटरपर्यंत गेल्यानंतर अपयश आलं आणि आम्हाला पुन्हा मागे यावं लागलं, कारण हा जो लोंढा आहे गाड्यांचा हा जवळपास गेल्या 2 ते 2.5 तासांपासून सुरू झालेला आहे. आणि इथल्या पोलिसांशी आता आम्ही काही वेळापूर्वी बोललो, त्यांचं असं म्हणणं होतं की सकाळी 8 वाजल्यापासून इथं बंदोबस्त लावण्यात आलाय, पण जवळपास 9 वाजल्यापासून इथून मराठा आंदोलकांच्या गाड्या जायला सुरुवात झालेली आहे. काही आपण मराठा आंदोलकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काही आंदोलकांचं काय म्हणणं आहे आपण बोलूयात. खरं तर ही दृश्य गेल्या 2-2.5 तासांपासून कायम आहेत. आपण काही आंदोलकांशी बोलूया. दादा, कुठून आलात?
हा, हाक्याला हाणला तिथून, हाक्याला हाणला तिथून. गेवराई तालुका, बीड जिल्हा.
काय कधीपासून चालताय?
परवा दिवसापासून चालतो आम्ही. हा, काय माहित नाही, आम्ही पुढे आहेत, जरांगे पाटील मागच आहेत आणखी. काय मिळत नाही, आम्ही पुढेच आहेत आणखी त्यांच्या. त्या 1 वाजता तिथून शिवनेरी येऊन निघले, आम्ही 7 वाजता तिथून निघलेलो इथं.
कशासाठी आंदोलन आहे काय सांगेल? काय चर्चा झाली जरांगे पाटलांशी?
नाही, काही नाही आणखी, काही नाही चर्चा.
मग कुठल्या भरोश्यावर आलात तुम्ही आंदोलनात?
जरांगे पाटलाच्या भरोश्यावर आलो.
एवढा भरोसा कसा काय?
हाच भरोसा त्यांच्यावर.
पाटील आमचं काळीज आहे, पाटील आमचं काळीज आहे.
काही.
पाटलावर आमचा पूर्ण भरोसा आहे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाहीत.
तृप्ती, ही दृश्य पुरेशी बोलकी आहेत की लोकांना जरांगे पाटलांसोबत राहायचंय, नेमकं कशासाठी आपण जातोय याची पुरेशी कल्पना नाहीये त्यांना. हे कल्पना पूर्णतः आहे की आपण आरक्षणाच्या आंदोलनासाठी मुंबईच्या दिशेने रवाना होतो आणि जवळपास 2.5 ते 3 तासांपासून हा सगळा लोंढा या रस्त्यावरनं जाताना दिसतोय. आणि या गाड्यांची जर गाड्यांचं स्वरूप बघितलं तर ते पुरेसं बोलकं आहे. या गाड्या सगळ्या ग्रामीण भागातल्या शेतीच्या कामासाठी वापरल्या जाणाऱ्या गाड्या आहेत. म्हणजे आता आपण बघतोय की महिंद्रा पिकअप असेल किंवा ही फोर्सची गाडी असेल, बोलेरो असतील किंवा काही छोटा हत्ती ज्याला म्हणतात तसे छोटे टेम्पो असतील, या सगळ्या गाड्यांच्या माध्यमातून ते जाताना बघतायत. ही दृश्य कशा पद्धतीनं आंदोलक आपला प्रवास करतायत ते बघा. या दृश्यांमध्ये आपण बघतोय आंदोलक गाड्यांच्या पाठीशी असे गाद्या टाकून बसलेले आहेत आणि जसे त्यांना संधी मिळते तसे ते बाहेर पडताना दिसत आहेत. ही दृश्य आपण पाहतोय की कशा पद्धतीनं वरती काही लोक झोपलेले आहेत. म्हणजे या आंदोलनाची तयारी तृप्ती गेल्या 4 महिन्यांपासून सुरू होती आणि या 4 महिन्यांपासून कशा पद्धतीनं आपण मुंबईला जायचं याचं नियोजन या सगळ्या लोकांनी केलेलं आहे. काही लोकांशी आपण पुन्हा बोलायला जाऊया. मामा, कुठं आले?
पालम तालुका, परभणी जिल्हा, या गावाला आला.
परभणीवरनं आंतरवालीला जायला किती वेळ लागला?
6 तास लागले.
ते 10 तास आणि परत कालचा दिवस आणि आजचा हा सगळा दिवस. आता कुठे जायचंय?
मुंबई.
काय जाणार मुंबईला करून?
आरक्षण भेटण्याकरता.
किती किती दिवस लागतील माहिती आहे का?
किती दिवस लागू, एक महिना लागू दे, हलणार नाही आम्ही तिथून.
बरं, तुम्ही झोपलं होतं वरती, काय झालं?
मी आरक्षणासाठी चाललो मुंबईला.
काय आजारी वगैरे झोपले होते मागे?
नाही, आजारी नाही, उल्हास आहे.
तुला असे
आजारी पडणार पण नाहीत आम्ही.
आजारी नाही.
जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आरक्षण घेऊनच येणार वापस.
पण सरकार म्हणतंय त्याच्यात कायदेशीर अडचणी आहेत, मिळायचं नाही आरक्षण.
कुठल्याही कायद्याप्रमाणे अडचण नाही. आणि मनोजदादा जे आरक्षण मागत आहेत ते कायद्याच्या चौकटीत राहूनच 50% आतच आरक्षण मागत आहेत.
सरकारचं म्हणणं आहे मनोज जरांगे पाटील जे मागतायत ते कायदेशीर नाही आहे, ते कायदेशीररित्या देता येणार नाही.
सरकार हे आडमोठीपणाचं धोरण करत आहे, संख्येचा वापर बहुजोरा वापर करत आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील हे कुठलीही आडमोठीपणाने भूमिका मांडत नाहीत, एकदम व्यवस्थित आणि कायद्याच्या चौकटीतच आरक्षण मागत आहेत.
बरं तृप्ती, अजून काही इथे आंदोलक आहेत आपण. दादा कुठलं आले, कुठलं?
जालना. जालना, जालना. नाही, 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 आम्ही साखर कारखाना, रामनगर, मंठा रोड.
ही दृश्य आपण पाहतोय की उत्साह म्हणजे मिळेल त्या गाडीने, मिळेल त्या गाडीने हे सगळे आंदोलक येताना दिसत आहेत आणि सर्वांचं लक्ष एकच आहे की मुंबईला पोहोचायचं. म्हणजे काही वेळापूर्वी मी एका गाडीवर एक बॅनर बघितला होता, कसं बी घुसा पण मुंबईला दिसा. हे जे वाक्य आहे ना, हे या सगळ्या आंदोलकांची वृत्ती दाखवण्यासाठी पुरेसं आहे. म्हणजे हा उत्साह आहे ना, खरं तर हा अतिउत्साह म्हणावा लागेल, पण तरी सुद्धा आंदोलकांच्या भावना त्यातून पूर्णतः दिसून येत आहेत. तृप्ती,
विनोद, मला याच संदर्भात तुम्हाला विचारायचं आहे. तुम्ही नुकतंच आत्ता बोललात, एक गाडीमध्ये बरेचसे लोक होते गेवराई तालुक्यातले, ते लोक म्हणाले की जुन्नरमधून 7 वाजता निघालेलो आहोत आम्ही, मनोज जरांगे पोहोचण्याच्या आधीच निघालेलो आहोत आणि सध्या 1:45 वाजून गेलेले आहेत. जुन्नर ते तळेगाव हा मार्ग, या मार्गामध्ये प्रवास करण्यासाठी त्यांना 7 वाजल्यापासून एवढा वेळ लागलेला आहे, त्याच्यावरून गर्दीचा अंदाज येतोय. मात्र सरकारने सांगितलेलं आहे की मुंबईमध्ये गर्दी करू नका, आझाद मैदानावरती मोठ्या संख्येनं येऊ नका. मात्र पर्याय म्हणून असं ठरतंय की आता मुंबईमध्ये जायचंय, मात्र आझाद मैदानावरती ज्या अटी घातलेल्या आहेत त्यानुसारच आंदोलन करायचं आहे. हा एक पर्याय निवडलेला आहे मराठा आंदोलकांनी, त्यामुळे मुंबईत किती मोठ्या प्रमाणात गर्दी होईल, काय अपेक्षा वाटते?
आता जवळपास आम्ही या स्पॉटवर म्हणजे मराठा क्रांती चौकात तळेगावच्या पोहोचलो. साधारण तेव्हा वाजले होते 11 ते 11:30चा सुमार होता. आम्ही इथून पुढे जाण्याचा प्रयत्न केला याच मार्गाने, कारण याच मार्गाने आंदोलक येणार आहेत. इथून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न केला, जवळपास 10 किलोमीटर आम्ही पुढे गेलो, पण प्रत्येक ठिकाणी पोलिसांची नाकाबंदी आहे आणि पोलीस पुढे जाऊ देत नाही, मीडियाची गाडी म्हणून त्यांनी पुढे जाऊ देण्याचा प्रयत्न केला, पण गाड्यांची संख्या इतकी जोरदार आहे आणि गाड्या वन वे केल्यामुळे सगळ्या गाड्या लेन तोडून पुढे येत आहेत, इतका उत्साह आहे. आणि त्यानंतर आम्ही असं ठरवलं की आता पुढे जाण्यात काही अर्थ नाही, कारण ज्या पद्धतीने गाड्यांचा ओघ आहे तो ओघ तोडून आपल्याला प्रवाहाविरुद्ध जाता येणार नाही. त्यामुळे आम्ही तो नाद सोडला आणि 10 किलोमीटर नंतर पुन्हा या चौकात आलो. आणि या चौकात सकाळी 7 ते 8 वाजल्यापासून जे जुन्नरवरून निघालेली मंडळी आहेत ती पोहोचत आहेत. आणि आत्ता जर आपण दृश्य पाहिलं तर गेल्या 10 ते 12 मिनिटांपासून आपण लाईव्ह आहोत या ठिकाणाहून आणि या ठिकाणी गाड्यांची संख्या सतत त्याचा ओघ सुरू आहे. त्याच्यावरनं कल्पना येईल की किती मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक आहे. आणि गाड्यांचं स्वरूप पण बघा, म्हणजे एक ट्रक आहे, ट्रकच्या वरती त्यांनी अशी एक मचाणासारखी व्यवस्था केली आहे जिथं त्यांना झोपण्याची हे आहे, म्हणजे झोपण्याची सोय आहे. आपापल्या परीनं या आंदोलकांनी आपली सोय करण्याचा प्रयत्न केला. आंदोलनाचा भार आयोजकांवर न टाकता स्वखर्चानं स्वतःच्या असलेल्या साधनसामुग्रीच्या आधारे हे आंदोलन केलं जाते. आणि आत्ता इथून जरांगे पाटील जिथे आहेत ते ठिकाण जवळपास 60 ते 70 किलोमीटर मागे आहे आणि जरांगे पाटलांना इथं पोहोचण्यासाठी आता वाजलेले आहेत 2. इथल्या आयोजकांचं असं म्हणणं म्हणजे आता काही वेळापूर्वीच आम्ही मराठा क्रांती चौकात स्वागतासाठी एक क्रेन मागवण्यात आलेली आहे. तिथले जे आयोजक आहेत त्यांना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की जरांगे पाटील जर नियमित वेगाने जर इथपर्यंत पोहोचले तर त्यांना 5 ते 5:30 वाजतील, पण जर ज्या पद्धतीनं गर्दी आहे ती गर्दी पाहता कदाचित रात्रीचे 8 ते 8:30 सुद्धा वाजू शकतात. त्यामुळे मराठा आंदोलकांची संख्या, गर्दी आणि त्यांचा उत्साह पाहता मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी जमेल यात शंका वाटत नाही. तृप्ती, आपण थोडंसं पुढे जाऊयात.
मनोज, तुम्ही सांगताय त्याप्रमाणे खरं तर मनोज जरांगे शिवनेरी या ठिकाणी सकाळी पोहोचणं अपेक्षित होतं, ते पुढे गेलं आणि त्यानंतर ही गर्दी जर रस्त्यावरती आपण वाहनांची पाहतोय, संध्याकाळपर्यंत ते या ठिकाणी जर पोहोचले तर मुंबईमध्ये त्यांना उद्या सकाळी आंदोलनाला बसायचंय, ते शक्य होईल?
कसं आहे की आपण बघतोय की काल दिवसभर सगळे आंदोलक चालले होते मनोज जरांगे पाटलांच्या सोबतीनं आणि मिळेल त्या गाडीतून हे येताना दिसत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कालचा पूर्ण दिवस चालल्यानंतर आणि प्रवास केल्यानंतर सुद्धा आज त्यांचा उत्साह पहा. हा जर उत्साह आज असेल तर तो उद्याही असण्यात काही तशी अडचण येईल असं वाटत नाही. खरं तर या सगळ्या आंदोलकांना आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांचे हात बळकट करायचे, त्यामुळे काही दिवस तोशीच पडेल, काही दिवस त्रास होईल या प्रकरणाचा किंवा या सगळ्या आंदोलनाचा, पण एक जन्माचं कल्याण होऊन जाईल अशा स्वरूपाची भावना त्यांची आहे. त्यामुळे मला वाटत नाही की उद्या सुद्धा यांच्या उत्साहामध्ये तसूभरही फरक पडेल. ही दृश्य बघ आता तृप्ती.
निश्चित या दृश्यांच्या माध्यमातून कळते की किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होती आणि प्रत्येक टप्प्याटप्प्यावरती अशाच प्रकारची वाहनं या आंदोलकांबरोबर जोडली जातात आणि मुंबईपर्यंत पोहोचेपर्यंत किती मोठी गर्दी होईल याची कल्पना आपण कुणीच करू शकणार नाही.
बरं.
विनोद, खूप खूप धन्यवाद तळेगावमधून हे सगळे अपडेट्स आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. माझे सहकारी राहुल कुलकर्णी, मोहसिन शेख सुद्धा मराठा आंदोलनासंदर्भातले प्रत्येक अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवतात आणि NDTV मराठीच्या माध्यमातून तुम्ही या आंदोलनाची प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत येणार आहे, त्यामुळे त्यासाठी पाहत राहा NDTV Marathi. या दृश्यांसह बुलेटिनमध्ये आता घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.